आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानाकरता अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रावर रवाना. राज्यातल्या 1 लाखांहून अधिक मतदान केंद्रांवर 9 कोटी 70 लाखांहून अधिक मतदार बजावणार मताधिकार. मतदानाच्या पार्श्वभूमीवर राज्यात विविध ठिकाणांहून पैसे वाटपाच्या तक्रारी. आणि ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या G20 बैठकीदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जागतिक नेत्यांशी चर्चा. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी उद्या सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्यासाठी अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रांवर रवाना होत आहेत. राज्यात यंदा 9 कोटी 70 लाखांहून अधिक मतदार 288 आमदारांना निवडून देणार आहेत. त्यांच्यासाठी 1,00,427 मतदान केंद्र उभारली असून दुर्गम भाग वगळता इतर ठिकाणी सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत मतदान होईल. सर्वाधिक सुमारे 8,500 मतदान केंद्र पुणे जिल्ह्यात आहेत. त्यानंतर मुंबई उपनगर, ठाणे या जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. सर्वात कमी 925 मतदान केंद्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. गडचिरोलीत सुद्धा 1000पेक्षा कमी मतदान केंद्र आहेत. मतदारसंघांचा विचार करता सर्वाधिक 574 मतदान केंद्र रायगड जिल्ह्यात पनवेल मतदारसंघात आहेत. खडकवासला, भोसरी, हडपसर, मुरबाड, नालासोपारा वगैरे मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदान केंद्र आहेत. मुंबईत वडाळा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे 223 मतदान केंद्र आहेत. वरळी, माहीम, कुलाबा, मुंबादेवी या मतदारसंघातही मतदान केंद्रांची संख्या 250पेक्षा कमी आहे. सर्वाधिक 26 मतदारसंघ मुंबई उपनगर जिल्ह्यात असून त्यानंतर पुणे, छत्रपती संभाजीनगर यांचा क्रमांक लागतो. विधानसभा निवडणुकीसाठी यंदा 4136 उमेदवार रिंगणात आहेत. त्यात 3771 पुरुष, 363 महिला आणि 2 तृतीयपंथी आहेत. बीड जिल्ह्यात माजलगाव मतदारसंघात सर्वाधिक 34 उमेदवार रिंगणात आहेत. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक 303 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सर्वात कमी 17 उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. उत्तर नांदेड मतदारसंघामध्ये 33, जालन्यात भोकरदनमध्ये 32, बीडमध्ये 31 उमेदवारांचे अर्ज पात्र ठरले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा मतदारसंघात सर्वात कमी 3 उमेदवार रिंगणात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळमध्ये आणि रायगड जिल्ह्यात महाडमध्ये प्रत्येकी 5 उमेदवारांचं नशीब उद्या मतपेटीत बंद होईल. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे आणि त्या ठिकाणी 19 उमेदवार पात्र ठरले आहेत. राज्यातल्या 288 मतदारसंघांमध्ये 158 पक्षांकडून 2050 उमेदवार रिंगणात आहेत. उर्वरित 2086 अपक्ष आहेत.
सर्वाधिक 237 उमेदवार बहुजन समाज पार्टीनं उभे केले असून वंचित बहुजन आघाडीचे 200 उमेदवार रिंगणात आहेत. भाजपानं 149, मनसेने 125, काँग्रेसनं 101 उमेदवारांना निवडणुकीत उतरवलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून 95, शरद पवारांकडून 86, एकनाथ शिंदेंकडून 81, अजित पवारांकडून 59 उमेदवार नशीब आजमावत आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाकडून 93, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून 32, प्रहार जनशक्तीचे 38, माकपाचे 3, एमआयएमचे 17, धर्मनिरपेक्ष जनता दलाचे 4, जनसुराज्य शक्तीचे 6, शेकापचे 18, समाजवादी पार्टीचे 9 आणि भाकपाचे 2 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत 63 टक्क्यांपेक्षा जास्त आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात 61.1% मतदानाची नोंद झाली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत 61.33% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानाचा हक्क बजावण्यात महिलांपेक्षा पुरुष आघाडीवर असल्याचा सर्वसाधारण कल आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी मतदारांना केलेलं आवाहन आता ऐकूया.
20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 मतदान होणार आहे. या दिवशी या दरम्यान आपण सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क, आपला मतदानाचा अधिकार आणि मतदानाचं कर्तव्य बजवावं आणि शांततेमध्ये मतदान करावं.
यंदा मतदानाचं प्रमाण वाढावं यासाठी निवडणूक आयोग, स्थानिक प्रशासन, स्वयंसेवी संस्था यांनी विविध उपाययोजना केल्या आहेत. सर्वत्र मतदान केंद्रांची माहिती देणाऱ्या मतदान चिठ्ठ्या निवडणूक आयोगानं घरोघरी पोहोचवल्या आहेत. मुंबईत एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान केंद्र असल्यानं विविध रंगांनी ही केंद्र सजवली आहेत आणि मतदान चिठ्ठ्यांवरही त्या रंगाचे स्टिकर लावले आहेत. त्यामुळे मतदारांना त्यांचं मतदान केंद्र शोधणं सोपं होईल. मतदान केंद्रांवर कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी रेल्वे, मेट्रोनं अतिरिक्त वेळासाठी सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. मुंबईत दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक मतदारांना त्यांच्या घराजवळून मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी मोफत वाहन व्यवस्थेचीही सोय आहे. विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाने सर्व तयारी केली असून आवश्यक ती सर्व कार्यवाही केली जात आहे. नागपूर जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या सर्व मतदान केंद्रांवर निवडणूक कर्मचारी पोहोचले आहेत. सर्व केंद्रांवर मतदानाची तयारी पूर्ण झाली असून सुरक्षेसाठी केंद्रीय सशस्त्र दल आणि पोलीस तैनात करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या सर्व मतदान केंद्रांवर मतदान यंत्र रवाना झाली आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी एसटी महामंडळाने 134 बस सज्ज ठेवल्या आहेत. या गाड्यांमधून निवडणूक साहित्य मतदान केंद्रांवर नेण्यात येत आहे. तसंच 5236 निवडणूक कर्मचारी आणि 1400 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. गोंदिया जिल्ह्यातल्या 1285 मतदान केंद्रांवर निवडणूक साहित्य नेण्यात येत आहे. निवडणूक साहित्य नेण्यासाठी जिल्हा मुख्यालयात आज सकाळपासून गर्दी दिसून आली. नाशिक जिल्ह्यातल्या 4922 मतदान केंद्रांसाठी 27,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान केंद्रांवर विविध सुविधा देण्यात आल्या असून महिला मतदारांसाठी विशेष मतदान कक्ष उभारण्यात आले आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व मतदान केंद्रांवर निवडणूक कर्मचारी साहित्यासह रवाना झाले आहेत.
निवडणूक प्रक्रियेसाठी 1600 पोलीस, 1450 होमगार्ड तैनात करण्यात आले आहेत. धुळे जिल्ह्यातल्या 1753 मतदान केंद्रांवर सर्व तयारी पूर्ण झाली आहे. जिल्ह्यातल्या 18 लाखापेक्षा जास्त मतदारांना मतदान माहिती चिठ्ठीचं वाटप केलं जात आहे. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा निवडणुकीसाठीची तयारी पूर्ण झाली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
विधानसभा निवडणुकीत विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार, विविध मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार, सर्वात जास्त जागा कोणता पक्ष जिंकेल आणि सरकार कोणाचं येणार याची उत्सुकता सर्वांनाच वाटते. ही उत्कंठा कळसाला पोचेल मतमोजणीच्या दिवशी येत्या 23 तारखेला. म्हणूनच त्या दिवशी आकाशवाणी प्रादेशिक वृत्त विभाग सकाळी 9 वाजल्यापासून सादर करणार आहे दर तासाला निवडणूक विशेष बातमीपत्र आणि दिवसभर विश्लेषणपर चर्चात्मक कार्यक्रम निवाडा जनतेचा. ऐकायला विसरू नका 23 नोव्हेंबरला राज्यातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवर सकाळी 9 पासून निवाडा जनतेचा.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पालघर जिल्ह्यात नालासोपाऱ्यामध्ये भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडी पक्षानं केला आहे. तावडे कथितरित्या पैसे वाटत असल्याचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे. बविआ कार्यकर्त्यांना असाच गैरसमज झाला आहे, तरीही कुणाचा काही आक्षेप असेल तर निवडणूक आयोगाकडून चौकशी व्हावी असा आपलाही आग्रह आहे, अशी प्रतिक्रिया तावडे यांनी दिली आहे. या प्रकरणी भाजपा आणि तावडे यांच्यावर निवडणूक आयोगानं कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. नोटबंदी झाल्यानंतरही एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम भाजपाच्या लोकांकडे येतेच कशी, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. नाशिक शहरातल्या पाथर्डी फाटा इथं एका तारांकित हॉटेलमध्ये शिवसेनेच्या जयंत साठे या नेत्याच्या कक्षातून 1 कोटी 98 लाख रुपये इतकी रोकड जप्त करण्यात आली. या प्रकरणाची चौकशी आयोगानं सुरू केली असून ही रक्कम आपल्या व्यवसायासाठीची असल्याची प्रतिक्रिया साठे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पैसे वाटप होत असल्याचा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. आमदार संजय शिरसाट यांच्या फोननंतर पोलिसांनी फक्त 18 लाखांची रक्कम जमा करून घेतली आणि अंदाजे 2 कोटींची रक्कम सोडण्यात आली, असा आरोप समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये दानवे यांनी केला आहे. नागपुरात पारडसिंगा इथं माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या गाडीवर काल रात्री दगडफेक झाली. या घटनेत देशमुख यांच्या डोक्याला मार लागला असून या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी विधानसभा मतदारसंघातले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉ. दिलीप म्हस्के यांच्या गाडीवर रात्री दगडफेक झाली. त्यात डोक्याला मार लागल्यानं म्हस्के यांच्यावर नांदेडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ इथे सुरू असलेल्या G20 बैठकीदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक नेत्यांशी द्विपक्षीय बैठका केल्या. युरोपियन युनियनचे अध्यक्षांबरोबरच्या बैठकीत प्रधानमंत्र्यांनी भारत नेहमीच जगात सगळ्यांच्या भल्यासाठीच काम करत असल्यावर भर दिला. भूक आणि गरिबी याविरुद्ध ब्राझीलने जागतिक आघाडी उघडल्याबाबत त्यांनी प्रशंसा केली. शाश्वत शेती, सेंद्रिय शेती, भरडधान्य आणि हवामान अनुकूल शेती ही भारताची उद्दिष्ट असल्याचं प्रधानमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानाकरता अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रावर रवाना. राज्यातल्या 1 लाखांहून अधिक मतदान केंद्रावर 9 कोटी 70 लाखांहून अधिक मतदार बजावणार मताधिकार. मतदानाच्या पार्श्वभूमीवर राज्यात विविध ठिकाणांहून पैसे वाटपाच्या तक्रारी. आणि ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या G20 बैठकीदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जागतिक नेत्यांशी चर्चा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.